पाटील असं म्हणाले की आम्हाला परत जा घराकडं. सरकारतर्फे आम्हाला काहीच सोय मिळाली नाही. संडास रुमा नव्हत्या, आझाद मैदानावर आम्हाला पाणी उपलब्ध नव्हतं, दुकानं सारे बंद होते, असे आम्हाला भरपूर त्रास झालेला आहे. आमचे बांधव सुद्धा अशा त्रासामुळे काही तिथं मरण पा मृत्यू पावलेले आहेत.
मराठा समाज सर्व जिल्ह्यातून अ, मुंबईकडे गेला होता, अ, परंतु काही कारणास्तव ते प- परत आलाय. अ, अहमदपूर अ, अंबाजोगाई हायवेवर अ, आता अशा प्रकारे बघितलं गेलं तर स्वयंपाक अ, क- करत आहेत आणि अ, जेवणाचा अ, आपला अ, करत आहेत. आपल्याबरोबर काही अ, मराठा समाज आहेत, अ, तील व्यक्ती आहेत. काय सांगाल, अ, मुंबईमध्ये अ, काय होतं परिस्थिती, का लौटला वापस का आला?
मुंबईमध्ये अशी परिस्थिती झाली, जेवणाची सोय होत नव्हती, पाणी मिळत नव्हतं आणि मराठा समाजासाठी सर्व दुकानं बंद केलेली आहेत, जाण्या येण्याचा मार्ग बंद झालेला आहे, आम्हाला वाशिमहून चलत जावं लागलेलं आहे. अशी ब भरपूर परिस्थिती अव अवघड झालेली आहे. हा सरकार जे आहे हा चालू असलेला हे काहीच करण्याचं याचा उद्देश नाही, फक्त एकूण एकावर ढकलपास करत आहेत हे सगळं. तरी आम्हाला आरक्षण मिळेल अशी आशाच नाही या सरकारकडून. हे सत्तेमध्ये ज्यावेळेस होते त्यावेळेस हे खूप घोषणा दिली की आता सरकारला द्यायला पाहिजे आरक्षण असं बोलले आणि तेव्हा सुद्धा आमचे आंदोलन चालू होते. पण आता हे जे फडणवीस सरकार आहे ह्याचा उद्देशच नाही की हे मराठा समाजाला आरक्षण द्यावा मिळून द्यावा म्हणायचा, हे फक्त चाल ढकलपणा करत आहे. तरी फडण फडणवीसाला असं सांगायचं आहे आम्हाला की आमचा मराठी समाज गप्प बसणार नाही, आम्ही आंदोलन करणार, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. मुख्यमंत्री तुमचा जे मुख्यमंत्री आहे हे मुख्यमंत्रीपद सुद्धा आम्ही काढून घेणार, इतकी आमची ताकद लावणार. पण तुम्हाला सांगता आम्ही की आम्हाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हे आम्ही सांगू इच्छिता.
मुंबईमध्ये तुमची काही गैरसोय झाली असे अ, झाली होती का आणि जेवणा खावणाची काय व्यवस्था होती?
मुंबईमध्ये आम्हाला आम्ही स्वतःची व्यवस्था करून गेल्यामुळं आम्हाला थोडीशी आम्हाला आमची थोडी झाली समजा सोय, पण सरकारतर्फे आम्हाला काहीच सोय मिळाली नाही. संडास रुमा नव्हत्या, आझाद मैदानावर आम्हाला पाणी उपलब्ध नव्हतं, दुकानं सारे बंद होते, असे आम्हाला भरपूर त्रास झालेला आहे. आमचे बांधव सुद्धा अशा त्रासामुळं काही तिथं मरण पा मृत्यू पावलेले आहेत. हे सरकार काहीच सोय करत नाही असं आम्हाला भरपूर.
बर, स- देवेंद्र फडणवीसांनी अ, म्हणलं होतं की अ, दहा टक्के आरक्षण तुम्हाला दिले अ, म्हणले होते, याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
दहा टक्के आरक्षण आम्हाला जे दिलेलं होतं ईसीबीसी मधून, ते ईसीबीसीचं आरक्षण आम्हाला कुठं पडते? हे आमचं ओबीसीचं आरक्षण जे आहे आम्हाला ते मिळायला पाहिजे ना. आमची संख्या केवढी, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. याच्यामध्ये ओबीसी मध्ये मिळालं तर आम्हाला नोकरी वर्गासाठी इकडं तिकडे आम्हाला लागेल ना आरक्षण. शिक्षणासाठी घेऊन आरक्षण काय करणार आहोत? असं शिक्षणाचं एवढंसं दहा टक्के आम्हाला आरक्षण पुरत नाही. समाज मोठा आहे, आम्हाला आरक्षण ओबीसी मधूनच लागते. आमचं ते हक्काचं आरक्षण आहे, ते मिळालंच पाहिजे.
बर, अ, आता आपल्या बरोबर काही मराठा बांधव आहेत, अ, काय सांगाल, अ, काय प्रतिक्रिया आहे त्याबाबत?
मुख्यमंत्री साहेब लबाड बोलत आहेत आणि ते का- का- असं असं म्हणतात की
इच्छाशक्ती असेल तर मार्ग नक्कीच मिळतो, परंतु मराठा आरक्षण देण्याची मुख्यमंत्र्यांची इच्छाशक्तीच नसल्याचं दिसून येत आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केलाय. आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडण्याचे अधिकार राज्याला आहेत, त्यासाठी अपवा अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करावी लागेल, असंही फडणवीसांनी.
आता मुख्यमंत्री हे म- ठाकरे मुख्यमंत्री असताना
हे कधीच हे हे कधीचा व्हिडिओ आहे? ठाकरे मुख्यमंत्री
मुख्यमंत्री असताना
आता विरोधी पक्ष असताना म- म- असं म्हणत होते. आता काय म्हणत आहेत, चालढकलपणा करत आहेत की मराठा समाजाची पिळवणूक करत आहेत की आरक्षण आम्हाला पाहिजेच, आम- मुख्यमंत्री साहेब आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही, मुंबई सोडणार नाही, मुंबई जाम करणार आम्ही.
एक मराठा.
बर, अ, बीड जिल्हा असेल, लातूर जिल्ह्यातील काही व्यक्ती हार्ट अटॅकनं गेलेत, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे?
हा म- मुख्यमंत्री साहेब म- म- मुख्य मराठा समाजाची पिळवणूक करत आहेत की म- म- की प- प्रत्येक मराठ्याचे हानिकारक होत आहे ते.
बरं, आप- आपल्याबरोबर काही अ, मराठा बांधव आहेत, काय काका काय प्रतिक्रिया आहे?
काहीच प्रक्रिया नाही. मुख्यमंत्री सरळ द्यावा, नाही गेलं तर राजीनामा द्यावा. आरक्षण मिळवलं तरच राजीनामा ये राहा ते पदावर, नाही गेलं तर राजीनामा द्यावा.
लातूर जिल्ह्यातील अ, अहमदपूर तालुक्यातील अ, जे टाकळगाव आहे तेथील विजय घोगरे हे देखील अ, म- अ, मृत पावलेले आहेत.
लबाड आहे हो.
अ, काय त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
तिथं बघा अशी परिस्थिती झाली, दमदाटी झालेली आहे, भरपूर तिथं त्रास होत आहे. वीस वीस किलोमीटर आम्हाला चलत जावं लागलेलं आहे, ट्रॅफिक जाम आहे आणि अशी दगदग सहन झालेली नाही आणि त्यामुळं आमचे जे बांधव मे- वारलेले आहेत त्याबद्दल आम्हाला दुःख आहे. हे बांधव आमचे त्रासामुळं आणि ह्या दमदाटीमुळं मुंबईच्या वारलेले आहेत. तिथं काहीच अशी सुव्यवस्था झालेली नाही. आज चार महिन्यापासून आमचं आंदोलन ठरलेलं होतं. चार महिन्यापासून आंदोलन ठरलेलं असते वेळेस सुद्धा आम्हाला हे त्रास देत आहेत की तिथं काहीच सुव्यवस्था केलेली नाही, असे आम्हाला हे तिथं गैरसोय झालेली आहे आणि त्यामुळं आम्हाला आमचा हे बांधव वारलेला आहे.
तुम्ही परत जाताय, नेमकं काय प्रकार आहे?
आम्हाला परत जायचं आहे. आमचे साखळी उपोषण चालू करणार आहोत आम्ही. पाटील असं म्हणाले की आम्हाला परत जा घराकडं आणि घरचे पुन्हा वाट लावा. तर आम्ही आम्ही ठरवलेल्याप्रमाणे आमचे घरचे बांधव आता पुन्हा येत आहेत गावाकडून. आमचे अजून प- टेम्पो निघत आहेत. आता चार पाच टेम्पो आमचे गेलेले आहेत अ, परतीला आणि पुन्हा चार पाच टेम्पो आमचे भरून गावाकडून येत आहेत. आम्ही मरवाळी, नायगाव तालुका, नांदेड जिल्ह्यातून आलेले आहोत. आमचे पूर्ण बांधव ताकदीनिशी यावेळेस लढा देणार आहेत आणि आरक्षण मिळालंच पाहिजे. फडणवीस साहेबाला आम्ही खाली उतरून टाकून देऊ, पण आरक्षण मिळाल्याशिवाय सोडणार नाही, ही आमची ग्वाही आहे. एक मराठा मराठा, एक मराठा.
अहमद अहमदपूर अंबाजोगाई हायवेवर हे अ, अ, मराठा बांधव अ, आपल्या जेवणासाठी थांबले होते. त्या दरम्यान अ, जे अ, गावाकडे वापस जाण्याचा अ, यांचा अ, अ, मार्ग आहे, हे होते मराठा बांधव. आपल्या ब- अ, Manik Munde, story dot com, Latur.